दादा किती उशीर थांबलाय तुम्ही अर्धा तास झाला काय मशीन बंद सांगतायत काय सांगतायत हो मशीन बंद सांगतायत बर सकाळी पटापट होऊन जाईल हां हा चोवीस काय झालंय दादा एक काय झालंय गट आहेत तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावले म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जमली पाहिजे की मतदान नक्की कुठं द्यायचे तरी कुठं तरी फायदा बघणार आणि उलटे पालटे मत जे कुठल्या तरी पक्षाला जाणार आहेत ते पक्ष दुसऱ्या दुसऱ्या पक्षाला ते मतदान जाणार सकाळी साडेसहा वाजल्यापासून चाललेलं आहे मशीनचं घोळ चाललंय बर उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाही तिथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये टेक्निशियन अवेलेबल नसून इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाही सदर ठिकाणी काय मॅनेजमेंट चाललेलं आहे का तुमची काँग्रेसला मतदान होणार आहे त्याच्यामुळं इकडचा मतदान वेळ काढायचा का यांना काय पर्याय योजना केलेली इकडं इथं ह्या जो वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करायचं आहे का

मतदारांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदारांना हक्क दिलेला आहे तो हक्क हिरावून घेण्याचा हा काय प्रयत्न चाललाय का इकडं मतदार यादी दोन तीन हजार चार हजार नावं कधीपासून मशीन कधीपासून बंद झालेली एकही क्रमांक सात मधील मतदान केंद्रावर गोंधळ झाला होता नेमका गोंधळ असा आहे की बाहेर जे त्यांनी डिझाईन लावला आहे त्यांनी चार मशीन दाखवलं आहे अ वेगळं ब वेगळं क वेगळं आणि ड वेगळं पण जे ऍक्च्युली आत मधील जे मशीन आहेत तर एका मशीन मध्ये दोन आहे अ आणि त्या मशीन मध्ये क आणि तिसऱ्या त्याच्यामुळे लोकांना खूप कन्फ्युजन होतं आणि हाच गोंधळ निर्माण झालाय आणि तिथे बसलेले अधिकारी जो कडचा अनुक्रमांक आहे तो चुकीचा हो, आहे बाहेर ती साईड आत मध्ये वेगळं आहे म्हणजे जे बाहेर भिंतीवर चिकटवलेले जातात पोस्टर ते ओके मग तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलला काय म्हणताय ते आम्ही आता तिथे स्वतः थांबलो आहे आणि लोकांना आम्ही सूचना देतो आहे की असं असं आहे एकदा जाऊन चेक करा आधीमध्ये थांबून सदर ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून लोकं रांगेमध्ये उभे आहेत मतदान करण्यासाठी सकाळी साडेसात वाजता साडेसात वाजता देखील मतदान केंद्र सुरू झाला नाही तिथं मशीनमध्ये घोळ झालेला आहे काय घोळ झालेला आहे टेक्निशियनला माहीत नाही तिकडच्या इलेक्शन ऑफिसरला माहिती नाही आहे इथं लोकांना मतदानापासून वंचित करण्याचा काय डाव चाललेला आहे का या ठिकाणी चार चार खोल्या असून इथं एक टेक्निशियन नाही आहे मशीन का बंद पडलं मशीन चालू का नाही झालं आता साडेआठ वाजलेत एक तास लोकांचा वाया गेलेला आहे ह्याच्यात हा एक तास प्रशासन परत भरून देणार आहे का पण उलटे लावले टॅम्पलेट उलटे लावण्यात आले होते इकडं इकडं प्रशासनाचा घोळ कारभार जो चाललेला आहे ह्याच्यावरती कोणी अंकुश लावणार आहे का नाही लावणारे का फक्त ही निवडणूक एक लोकशाहीची प्रक्रिया म्हणून दाखवण्यात येते का खरच लोकशाहीचा हा सण आहे मतदार याद्यांमध्ये घोळ मशीन मध्ये घोळ सायले झाले चालू

पुणे महानगरपालिका आहे तुमची आधी आहे आधी बाकीचे हो आम्ही